आपल्या सर्वांना उन्हाळ्यात एक मोठा प्रॉब्लेम फेस करावा लागतो, तो म्हणजे hair fall. नॉर्मली आपले केस असेही गळतात, पण उन्हाळ्यात त्याचं प्रमाण जरा जास्त वाढतं. त्याचं कारण म्हणजे कडक ऊन, सतत येणारा घाम आणि तेलकटपणा. तर आज आपण यावरच सोल्युशन म्हणून काय सोप्या टिप्स फॉलो करायला पाहिजे याबद्दलच बोलणार आहोत. So let's start. केस गळती रोखण्यासाठी तुम्हाला तीन गोष्टींवर विशेष लक्ष द्यायला हवं, ते म्हणजे योग्य केसांची निगा, आहार आणि नैसर्गिक उपाय, म्हणजेच काही घरगुती सोप्या टिप्स. तर योग्य केसांची निगा म्हणजे शॅम्पू आणि तेल वापरण्याची योग्य पद्धत फॉलो करा. उन्हाळ्यात घाम आणि धुळीमुळे केस जड आणि चिकट होतात, त्यामुळे आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा सौम्य शॅम्पूने केस धुणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी तुम्ही तुमच्या स्कॅल्प टाईपनुसार शॅम्पू निवडा. जर तुमचा ऑइली स्कॅल्प असेल तर ॲपल सायडर व्हिनेगर किंवा टी ट्री ऑइल असलेले शॅम्पू वापरा. ड्राय स्कॅल्प असेल तर अर्गन ऑइल किंवा कोकोनट बेस्ड शॅम्पू वापरणं अत्यंत फायदेशीर ठरेल. नेक्स्ट म्हणजे तेल लावणं हे केसांसाठी अतिशय आवश्यक स्टेप आहे, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. पण उन्हाळ्यात अगदी हेवी आणि चिकट तेल लावणं तुम्ही टाळा. हलकं आणि नॉन ग्रेसी तेल वापरा, जसं की जोजोबा ऑइल, बदाम तेल किंवा व्हर्जिन कोकोनट ऑइल तुम्ही वापरू शकता. यावर जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ हवा असेल तर हे सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर तेल लावल्यानंतर लगेच केस धुण्याऐवजी किमान दोन ते तीन तास तसंच ठेवा, जेणेकरून ते छान मुळांमध्ये मुरेल आणि नंतर माइल्ड शॅम्पूने धुवा. तर हे झालं ऑइलिंगबद्दल, पण योग्य पद्धतीनं केस बांधणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. उन्हाळ्यात घट्ट वेण्या किंवा टाईट पोनीटेल बांधू नका, कारण त्यामुळे केसांच्या मुळांना जास्त ताण बसतो आणि ते कमजोर होतात आणि मग त्यानंतर ते गळायला लागतात. नेक्स्ट म्हणजे आहारावर सुद्धा लक्ष द्या. केस गळती रोखण्यासाठी शरीराला योग्य पोषण मिळणं देखील अत्यंत आवश्यक आहे. उन्हाळ्यात केस मजबूत राहावेत यासाठी vitamin A, C, E, biotin आणि प्रथिनं भरपूर असलेला आहार तुम्ही घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर पाणी प्या, जेणेकरून तुम्ही दिवसभर हायड्रेट राहाल. तर हे झालं केसांच्या योग्य काळजीबद्दल आणि आहाराबद्दल. तर आता मी तुम्हाला काही सोप्या घरगुती उपाय सांगणार आहे जे वापरून तुम्ही तुमचा hair fall थांबवू शकता. तर नंबर वन म्हणजे कांदा आणि मेथीचा हेअर मास्क. कांद्यामध्ये सल्फर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात जे केसांच्या मुळांना अगदी मजबूत करतात. मेथी केसांना पोषण देऊन स्कॅल्प हेल्दी ठेवते. यासाठी एक मध्यम कांदा वाटून त्याचा रस काढा, त्यात एक चमचा मेथी पूड किंवा भिजवून वाटलेली मेथी घाला आणि हे मिश्रण स्कॅल्पवर लावा आणि तीस मिनिटं तसंच ठेवा. त्यानंतर सौम्य शॅम्पूने तुमचे केस धुवा. दुसरा म्हणजे दही आणि लिंबू हेअर पॅक. दही केसांना मॉइश्चर देतं आणि लिंबू स्कॅल्प स्वच्छ करून डॅन्ड्रफ आणि तेलकटपणा कमी करतो. तर हा हेअर पॅक करायचा कसा? तर दोन चमचे दही आणि एक चमचा लिंबाचा रस मिक्स करा. हे मिश्रण केसांना आणि स्कॅल्पला लावा. पंचवीस मिनिटांनी थंड पाण्याने धुवून घ्या. तर या होममेड रेमेडी तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला लगेचच रिझल्ट दिसतील. उन्हाळ्यात hair fall थांबवण्यासाठी या काही सोप्या गोष्टी नक्की वापरा आणि तुम्ही कोणती घरगुती ट्रिक यूज करत असाल तर हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो करायला विसरू नका.